नमस्कार. आपल्या महाराष्ट्रात जर बसने सुखकर प्रवास करायचा असेल तर मग महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसने प्रवास करणे हे अधिक सुखकर तर आहेच, सेफ देखील आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एस टी महामंडळाचे संपूर्ण राज्यभर जाळे पसरले आहे. गाव तेथे एस टी ही ओळख महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एस टी महामंडळ प्रवासी भाड्यात सूट देण्यापासून प्रवासी भाड्यात सवलतीच्या बऱ्याच योजना राबवते, ज्यामध्ये पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासापासून तर स्त्रियांना प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलतीचाही समावेश आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून बस भाड्यात सवलत दिली जाते. मित्रांनो, अशीच एक योजना आहे जी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामार्फत राबवली जाते, जिचे नाव आहे आवडेल तेथे कोठेही प्रवास. मित्रांनो, ही योजना तसं पाहिलं तर महाराष्ट्र राज्यात एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे राबवली जाते. मात्र आता ही जी योजना आहे ती प्रवाशांच्या सोयीसाठी आकर्षक बनवली आहे, ज्याचा लाभ नागरिकांनी घेतला पाहिजे. मित्रांनो, ही अशी एक योजना आहे ज्यामध्ये वन टाइम पैसे भरून पास काढला जातो, जो सात दिवसांचा असतो किंवा चार दिवसांचा असतो. मग साध्या बसेससाठी पास काढला असेल तर साध्या बसेसने आणि एसी बसेसने पास काढला असेल तर एसी बसेसने तुम्हाला आवडेल तेथे कोठेही प्रवास हा करता येतो. अतिशय सुंदर अशी ही योजना आहे, प्रवाशांच्या फायद्याची योजना आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती. तर पहा मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रवास करण्यासाठी प्रवाशांना ज्याप्रमाणे आपण बघितलं त्याप्रमाणे सात दिवसांचा व चार दिवसांचा पास हा दिला जातो. आता यामध्ये एखाद्या व्यक्तीला जर साध्या बसचा पास काढायचा असेल, साधी बस म्हणजे जी साधी जलद बस आहे, रात्रसेवा बस आहे, शहरी व यशवंती मिडी आंतर राज्यासह ज्या ज्या बसेत आहे त्यासाठी जर सात दिवसांसाठीचा जर पास काढायचा असेल तर प्रौढ व्यक्तीला दोन हजार चाळीस रुपये तर मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये इतके पैसे देऊन पास हा काढता येतो. ते जर चार दिवसांसाठीचा जर पास काढायचा असेल साध्या बसेचा तर मग प्रौढ व्यक्तीला अकराशे सत्तर रुपये तर मुलांसाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये इतके पे करून पास काढावा लागतो. आता या ठिकाणी लक्षात घ्या, मुले म्हणजे ती मुले जी मुले पाच वर्षांपेक्षा मोठी व बारा वर्षांपेक्षा कमी वयाची आहे.
आता मित्रांनो, जर समजा एखाद्या व्यक्तीला एसी बस, जी शिवशाही बस आहे, ज्यामध्ये आसनी व्यवस्था असणारी जी शिवशाही बस आहे, अशा आंतरराज्यासह या शिवशाही बसचा जर पास काढायचा असेल तर मग सात दिवसांचा पाससाठी प्रौढ माणसांना तीन हजार तीस रुपये तर मुलांना पंधराशे वीस रुपये पे करून पास हा काढावा लागतो. त्याचप्रमाणे जर चार दिवसांचा जर शिवशाहीचा पास काढायचा असेल तर प्रौढ व्यक्तींना पंधराशे वीस रुपये तर मुलांना सातशे पासष्ट रुपये पे करावे लागतात. मित्रांनो, आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेचे काही मुख्य नियम देखील आहेत जे आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो नियम आहे ज्याबद्दल आपण डिस्कस केलेलंच आहे की या योजनेअंतर्गत सात व चार दिवसाचे पास हे दिले जातात. यानंतर ज्या साध्या बसेसचा जो पास आहे तो साध्या बसेसचा पास हा सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी ॲप्लिकेबल आहे. म्हणजेच सर्व प्रकारच्या साध्या बसेसमध्ये मग साधी बस आलीच, त्याचप्रमाणे जलद बस, रातराणी बस, शहरी, यशवंती मिडी ज्या आंतरराज्य मार्गासह ज्या बस आहेत त्या सर्व बसेससाठी, ज्या साध्या बसेस आहेत त्यांच्यासाठी ग्राह्य राहील. त्याचप्रमाणे निम आराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर हा निश्चित करण्यात आलेला नाही. मग शिवशाही बस सेवेसाठी देण्यात येणारा जो पास आहे तो शिवशाही बस सेवेसह साधी बस, निमाराम बस, विना वातानुकूलित शयन आसनी या काही ज्या बसेस आहे आंतरराज्य मार्गासह या सर्व बसेससाठी हा पास ग्राह्य राहील. मित्रांनो, या योजनेअंतर्गत देण्यात येणारे पास दहा दिवस अगोदरपर्यंत देता येतात. आवडेल तेथे कुठेही प्रवास योजनेचे पास नियमित बसेससोबतच कोणत्याही प्रकारच्या जादा बसेस चालू केल्या असतील किंवा कुठे यात्रा असेल आणि त्या यात्रासाठी जर समजा यात्रा स्पेशल बसेस चालू केल्या असतील तर त्या ठिकाणी देखील आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेअंतर्गत काढलेला पास, त्या पासचा वापर करून तुम्ही प्रवास करू शकता. मित्रांनो, हा जो पास आहे या पासावर प्रवास करणाऱ्या पासधारकांसाठी ते पासधारक आहेत म्हणून प्रवेश नाकारू शकत नाही. म्हणजेच कुठल्याही बसमध्ये जी ॲप्लिकेबल बस आहे त्या बसमध्ये प्रवास करताना तुमच्याकडे आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेअंतर्गत पास आहे म्हणून त्याला त्या बसमध्ये चढू देणार नाही किंवा प्रवास करू देणार नाही असं होत नाही. त्याला प्रवास हा त्या व्यक्तीला प्रवास हा करून दिला जातो. आवडेल तेथे प्रवास पासधारकांसाठी बसमधील आसनासाठी हमी मात्र देता येणार नाही. म्हणजे रिझर्वेशन जे आहे की तुम्हाला सीट उपलब्ध होईलच याची काही हमी देता येत नाही. परंतु या योजनेतील पासधारकांना सदर पासावर आरक्षण भरून आसन आरक्षित मतलब रिझर्वेशन हे करता येते.
या योजनेअंतर्गत प्रौढ पासधारकास तीस किलो आणि बारा वर्षाखालील जे मुलं आहेत त्यांना पंधरा किलो प्रवासी सामान कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा आकार न देता स्वतः त्या बसमध्ये घेऊन जाता येऊ शकते. पासधारकास आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस जेथपर्यंत जाते तिथपर्यंत राज्य परिवहन बसने प्रवास हा करता येतो. आता जर समजा एखाद्या व्यक्तीचा पास हरवला, त्याच्याऐवजी दुसरा पास देण्यात येत नाही किंवा मग हरवलेल्या पासाचा कोणताही रिफंड जो दिला जात नाही. मित्रांनो, हा जो पास आहे तो अहस्तांतरणीय आहे, म्हणजेच हा जो पास आहे तो एखाद्या व्यक्तीच्या नावावर काढला आणि त्याला जर प्रवास करायचा नसेल तर तो दुसऱ्याच्या नावावरती हस्तांतरित करता येत नाही. पासाचा गैरवापर केल्याचे निदर्शनास जर आले तर पास जप्त देखील केला जाऊ शकतो. प्रवासात वैयक्तिक वस्तू जर गहाळ झाल्या अथवा कोणतेही नुकसान झाले तर महामंडळाची जबाबदारी नसते. दुसरं म्हणजे आवडेल तेथे कुठेही प्रवास पास योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या पासाच्या दिवसाची गणना झिरो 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 म्हणजे रात्री सुरू होते ते चोवीस झिरो झिरो अशी करण्यात येईल. पासाच्या मुदतीच्या शेवटच्या दिवशी प्रवासी सदर पासावर चोवीस पॉईंट झिरो झिरो यानंतर प्रवास करत असेल तर पुढील प्रवासासाठी तिकीट घेणे आवश्यक राहील. काही वेळा बसेस उशिरा सुटल्यामुळे किंवा मार्गस्थ बिघाड झाल्यामुळे अगर काही अपरिहार्य कारणामुळे जी बस नियोजित पोहोचण्याची वेळ ही चोवीस पॉईंट झिरो झिरो पूर्वी होती, मात्र ती पोहोचू शकली नाही वेळेवर काही कारणामुळे, ती चोवीस पॉईंट झिरो झिरो नंतर जर पोहोचत असेल तर पासधारकाचा प्रवास खंडित झाला नसल्यास पासधारकाकडून तिकीट आकार वसूल केले जात नाही. दुसरी महत्त्वाची बाब, घरातील नातलागाचा मृत्यू झाला किंवा भूकंप आला, आग लागला, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कुठल्याही कारणामुळे पासधारकास पास रद्द जर करावायचा असेल, त्याला जर प्रवास करायचा नसेल तर त्याने तसे प्रवासाच्या तारखेपूर्वी पुराव्यासह कळविणे आवश्यक आहे आणि मग असं केल्यानंतर त्याचा पास हा रद्द केला जाईल. मात्र प्रत्येक पास मागे रुपये वीस हा सेवा शुल्क वसूल करून उर्वरित रक्कम ही त्यांना परत केली जाईल. परंतु अशा बाबतीत सदर पासावर पुढील तारखेस प्रवास करण्याची प्रवाशाची जर इच्छा असेल, म्हणजेच त्याला त्या पिरियड पुरता प्रवास नाही करायचा, परंतु प्रवासाची तारीख जर वाढवून पाहिजे असेल, नंतर प्रवास जर पुढे करायचा असेल तर मग जुना पास रद्द करून त्यांना नवीन पास हा देण्यात येतो आणि कुठल्याही प्रकारचे शुल्क यामध्ये आकारले जात नाही.
जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे संप किंवा काम बंद आंदोलन यामुळे वाहतूक बंद झाल्यामुळे प्रवासी सदर पासावर प्रवास करू न शकल्यास त्याने प्रवास न केलेल्या दिवसांचा परतावा किंवा मुदतवाढ देण्यात येईल आणि सदरची मुदतवाढ परतावा वाहतूक सुरू झाल्यापासून तीन महिनेपर्यंतच्या कालावधीत देण्यात येईल. स्मार्ट कार्ड योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आवडेल तेथे कुठे प्रवास पासांसाठी आपण ह्या ज्या काही सूचना बघितल्या त्या सर्व ॲप्लिकेबल आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची जी आवडेल तेथे कुठेही प्रवास ही जी योजना आहे अतिशय प्रवाशांच्या दृष्टीने लाभकारी आहे, पैसे वाचवणारी अशी ही योजना आहे आणि निश्चितच मित्रांनो या योजनेचा लाभ हा घेतला पाहिजे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.